नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. जगातील पहिली पंधरा मीटर लेंथची बस, ज्याचं इंजिन पुढे भेटतं, म्हणून याला अशोक लेलँडनं गरुड नाव दिले. गरुड नावाचा याचा मतलब असा आहे की लांबीला जास्त, ओके, कम्फर्टेबल आहे आणि स्टेबल आहे. गाडीची खासियत सांगतो, पाठी बाहेर कुठल्याही प्रकारचे तुम्हाला साईड मिरर्स पाहायला भेटत नाही, त्याला कॅमेरा भेटत, आतमध्ये त्याच्या तुम्हाला स्क्रीन पाहायला भेटते. पुढचा प्रोफाईल असा आहे, तुम्हाला मी पटकन दाखवतो कशी गाडी ही राहणार आहे. स्टेअरकेस दिलेले आहेत मित्रांनो. याच्यामध्ये तुम्ही स्टेअरिंग इथे बघू शकता, टिल टेलिस्कोपिक ऍडजस्टमेंट स्टेअरिंग दोन्ही दिलेलं आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर, सीट सगळ्यात जास्त कम्फर्टेबल आणि दोन तुम्हाला इथे अशा प्रकारे स्क्रीन भेटतात. Six speed manual transmission gear knob आणि ही आहे याची सिटिंग कॅपॅसिटी. फोर्टी स्लीपरसाठी ऑप्शन आहे, सिक्स्टीचा तुमचा सिटिंगसाठी ऑप्शन मित्रांनो राहणार आहे. अतिशय कम्फर्टेबल आहेत, बघू शकता तुम्हाला कशा प्रकारे दिसते. इमर्जन्सी एक्झिट बाहेर सुद्धा आहे मित्रांनो. हा असा रिअर प्रोफाईल, पाठीमागचा कॅमेरा, इंजिन टेल लाईट्स भेटणार मित्रांनो. No doubt Ashok Leyland badging, sensor, हा साइड प्रोफाईल, तीनशे पंच्याहत्तर लिटरची फ्युएल टँक कॅपॅसिटी. विंडोज बघा किती मोठे आहेत, दिसायला आलिशान जबरदस्त. पंधरा मीटर ही लेंथ वाली बस, डिझेल इंजिन त्यात पाहायला भेटणार. अडीचशे हॉर्स पॉवर आहे आणि नऊशे एनएमचं टॉर्क हे जनरेट करणार आहे. कम्फर्टेबल नाव असणार आहे, कम्फर्टेबल, स्मूथ सर्व काही याच्यामध्ये तुम्हाला पॅसेंजर असणार. पुढे मित्रांनो याचं इंजिन भेटतं, जेणेकरून पाठीमागे लगेज एरिया जास्त राहतो आणि विशेष म्हणजे आवाज जास्त ते आतमध्ये येत नाही आणि म्हणून कम्फर्टेबल जर्नी तुम्ही करू शकता. तर अशोक लेलँडने ही भारी गाडी काढलेली आहे. तुम्हाला आवडली की नाही गरुड, नक्की सांगा.